आजी नेमका याच्यात प्रॉब्लेम काय होतोय मशीनमध्ये?
पाणी नाही राहिलं.
पाणी नाही येते ना? याला म्हणतात पाणी, याच्यातलं पाणी पितो आम्ही. हे काय ते मशीन घ्यायचं, इतकं महागडं मशीन घ्यायचं. तर खुशी रडायला लागली, काय झालं तुला रडायला? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये.
चल मला भाकरी पडली.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. OLGचं मशीन लावलेलं आहे. आजी किती महिने झाले याला?
3 महिने.
3 महिने झाले आणि त्यानंतर ऑफ होऊन गेलं, म्हणजे बंद पडलेलं आहे मशीन. आता किती काल बंद पडलं नाही,
2-3 दिवस झाले असं म्हणा.
2 ते 3 दिवस झाले बंद पडून गेले. बघा किती मस्त मशीन आहे आणि अजून त्याचा कागद सुद्धा काढलेला नाही आहे. 3च महिन्यानंतर बंद पडले, म्हणजे विचार करा तुम्ही. आणि किती आजी, किती हजाराचं मशीन आहे आजी?
22.
22,000चं मशीन. आजी आता स्वयंपाक करता इथं. 22,000चं मशीन घेतलंय त्यांनी हे. आणि बघा आजी, नेमकं याच्यात प्रॉब्लेम काय होतोय मशीनमध्ये?
आज इतकी पाणी नाही राहिलं.
पाणी नाही येते ना? आजी सांगताय पाणी येत नाही म्हणे मशीनमधून. मशीन चालू होतं पण पाणी येत नाही. ते बरोबर आहे ना? हा, मशीन चालू होतं पण पाणीच येत नाही, गावावर काय माहिती. त्यांनी इतकी फिटिंग वगैरे केली. हा बघा बरं तुम्ही,
तीव्रमच भूक लागली.
हे मशीनचे 22,000 वेगळा आणि जे फिटिंग केलं त्याचा खर्च वेगळा असेल ना.
मग घ्या खाऊ. खाऊन घ्या. खायला बाटा.
तो किती खर्च झाला पूर्ण, म्हणजे याचा फिटिंगचा किती खर्च घेतला मग बघा बरं, म्हणजे 22,000-22,500 पण त्यांना मशीन गेलं पूर्ण.
घेतला असेल 400-500.
आणि असं जर असं महिन्यात जर नवीन वस्तू खराब व्हायला लागली तर काय करायचं आम्ही सर्वसाधारण लोकांनी? विचार करा तुम्ही. तुमच्याकडे असेल कमेंट करून सांगा, असं मशीन आहे का तुमच्याकडे OLGचं? ऑइल कंपनी OLG पण वेगवेगळ्या टाईपचं मशीन असेल हे पाण्याचं, प्युअर रेट किंवा वेगवेगळे मशीन असेल तर त्याच्यामध्ये असेल, तुम्ही कमेंट करून सांगा तुमचं किती दिवस चाललं, 1 वर्ष 2 वर्ष किंवा त्याच्या आधीच जर खराब झालं असेल ते पण मला हे कमेंटमध्ये सांगा तुम्ही या व्हिडिओत, कारण आमचं आता खराब झालेलं आहे आजीचं. त्यांची सर्व्हिस पण मग काय काही समजत नाही का असं अचानकच काय खराब झालेलं आहे. ॲटोमॅटिक आहे ना मशीन,
हा.
ॲटोमॅटिक ऑप्शन वाटतं फक्त इथं दिलेलं आहे पाणी, हे पाण्याचं दिले वाटतं, इथून पाणी येतं, हे स्विच दिलेलं आहे इथं पाण्याचं.
काय बाजू घ्या. हा हा. एक हे पाण्याचं
वर खाली
हां इथं वायरिंग.
असं दाखवा ना, पाणी येतं चालू करून दाखवा ना.
हां एक मिनिट, बटन चालू करा बरं. हे बघ असं चालू होतं ते, हे बघ असं ब्ल्यू ते इथं पाणी दिसतंय ना वॉटरचं, बस इतकंच होतं, पाणी येत नाही ना एक.
चालू झालं. पाणीच नाही वर टाकीत.
हा ठीक आहे, टाकीत पाणी नाही पण असं पण येत नाही ना, आता पाणी नाही टाकीत बट असं पण पाणी येत नाही त्याच्यातून.
नाही, असलं का नाही येत. काय झालं का?
हा ना, नेमकं अचानक गळत पण होतं वाटतं ना,
काय झालं? गळत नाही ते. काय झालं? लीक झालं होतं.
गळत पण होतं ते, लीक झालं होतं ना.
नळी.
लीक झाली ती लीक.
ती नळी मग फिट्ट करून घेतली सकाळी.
म्हणजे ही नळी का, ही ब्ल्यू कलरची का?
हा, दोन्ही पण सफेद आणि ती.
आणि व्हाईट आणि ब्लू दोन्ही पण का?
हा.
बघा, हे दोन्ही व्हाईट आणि ब्लू दोन्ही लीक झाल्या होत्या, म्हणजे अचानक लीक झाल्या होत्या, काही कारण समजलंच नाही.
हे पण बघ.
बघा आता पाणी येते तर पाणी चालू केलं ना टाकीला, त्याच्यामुळे आता पाणी येईल परिसर नाही येणार ना.
आता नाही येणार. नाही येणार तरी नळाला.
हा, टाकीतून पाणी चालू केलं पण पाणी येणार नाही मशीनमधून.
अर्धा ग्लास. हे तो तवा ठेवला. अर्धा ग्लास.
काय झालं तुला?
तिला घ्या.
आपण काय बनवतोय बघितलं का तू?
ती आता माहित आहे, मला भाकरी करू दे.
राजे, तुमचं काय म्हणणं आहे मशीन बद्दल आपल्या?
काय ते पटत नाही मला.
हा, पण मग हा, मामीन त्याचं पाणी आणता तो विषय नाही, पण मग आता याच्यामुळे आपलं काम हे होऊन गेलं ना, जे काम होत होतं ते तर अडलं नाही मशीनमुळं.
मग आता सुनबाई पाणी आणते ना. मी तर नाहीच म्हणतो ते मामा हे येड्यावानी.
म्हणजे जो आपला वेळ वाचायचा खाली जायचा, खालून पाणी आणायचा, तो आता अजून वाढला ना.
हा. मग काय?
तर त्याला फोन केला होता का तुम्ही सर्व्हिस सेंटरवाल्याला?
काय म्हणतो तो सांगणार आहे ना.
मामाला सांगितलं होतं फोन करायला?
मामाला माहिती आहे, मामाने सगळं खोललं.
तर मित्रांनो आता इकडे आलोय, पलंगावरती बसले आपली खुशी. खुशी काय करते तू? काय खाते? बुंदी खाती बघा ती. आणि इकडं पिऊ आहे, ती माझ्यासोबत आहे. पिऊ बरोबर आहे का नाही? हां, खेळणं चालू आहे इकडं. बाबा आता आरती वरते, पूजाचा टाइम झालेला आहे. टाइम होतोय आता 6 वाजून 30 मिनिटं, 6:30 झाले. इकडं आवाज वाढतोय. तर मित्रांनो बघितलं ना तुम्ही, असा प्रॉब्लेम असतो. म्हणजे असं हे मशीन मामाने त्यांनी ऑनलाईन मागवलेलं आहे, OLGचं पाण्याचं मशीन आहे. आणि अजूनपर्यंत मी तर काय ऐकलं नव्हतं की OLGच्या कोणत्याही प्रोडक्टला इलेक्ट्रिक म्हणजे इलेक्ट्रॉनिक प्रोडक्टला प्रॉब्लेम आलेला असा अजूनपर्यंत मी ऐकलं नाही. पण हे फर्स्ट प्रॉब्लेम माझ्यासमोर दिसतोय, डायरेक्ट समोरासमोर दिसतोय की काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे त्याला. तर असा प्रॉब्लेम जर तुमच्यासोबत पण आलेला असेल तर मला कमेंट करून सांगा, तुमच्याकडे असंच मशीन आहे किंवा वेगळं मशीन आहे, OLG कंपनीचंच पण वेगळं आहे, आणि असा प्रॉब्लेम तुम्हाला आलेला पाण्याचा. त्यांचा प्रॉब्लेम याच्यात असं होतोय की पाणी येत नाही ते म्हणे काहीतरी. तेव्हा खुशी म्हणते तिला बुंदी खाऊ घालू नको ग खुशी, नको ना, येडी आहे का? ऐ नको ना ग खुशी, ऐ खुशी नको ना ग, अगं नको ना, आई येडी नको, लहान आहे ना ती,
काय?
तिला बुंदी बुंदी तू बाहेर ये चल, बाबाला आरती वर तू इकडे येते का तू? नको नको बसू नको, इकडे बाहेर येऊन बस चल, बाबा आरती करताय ना.
तिला मी त्या कुणाची येईन ना, तेव्हा ऐकू येईल. हा.
हा, तिला असं समजणार नाही, तिला फटका ठेवावा लागेल तिला.
मग तिला आई मारी बाई मारी ती.
येते का बाहेर तू?
आली आली मी थांब.
ये तू ये. थांब, आता आजी येऊ राहील बरं का तुला मारायला.
You remember how you feel.
तर खुशी रडायला लागली. काय झालं तुला रडायला? बाबा आरती करत होते ना, ती म्हणते मला बी करायची म्हणे. हे बाय, आवाज नको करू. आता हसायला लागली. रडत होती ना तू आता? कस काय हसायला लागली तू आता? काय पाहायचं तुला आता? काय पाहायचं?
खचा.
कसं?
एक उशी, एक खुशी, एक गद्दा.
हा?
तर आता आपले पिऊ मॅडम एकटे बसले.
तोंड तोंड अशी काय तोंड करायला आहे?
कसं वाटतंय आता बसून तुम्हाला? कसं ए गेलं खाली
जवळ जवळ कर.
पिऊ. असं काय तोंड करायचंय? हे काय नवीन आता?
Place where we began? Are your feelings getting
माझा पण हात धरून काय म्हणायचं तुला नेमकं? हात धरून काय म्हणायचंय? तर इकडं आपली खुशी काय करते बघा. काय करते खुशी तू?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
हा इकडं बघा काय करते खुशी तू?
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी स्वामी स्वामी.
माळ जपती ना? म्हण काय म्हणायचं? असं म्हणायचं. म्हण श्री समर्थ. हा चला आता वरती ये, चल चल वरती ये ना. हा बोल. पिऊ कोण आहे तुझी? हा बे हळूदर हळूदर पक्क नको धरू, रडायला लागली ती. ऐ सोड, रडायला लागली ती, हळूदर ना तिला. काय झालं तुला? तुला तर लगेच तिला कोण धरलं नाही का लगेच त्या बाय पाय तोंड पाय तिचं.
तोंड आता वेगळंच का माहिती आजी?
हा <laughs> ए सोड तिला.
हा. सोड ए.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं ना, त्यांचं आजीन त्यांचं जे पाण्याचं होतं प्युअर OLGचं ते खराब झालेलं आहे आता. तर आता सर्व्हिस सेंटरला मामाने फोन केला आहे, बघूया. ते म्हटले 2 ते 3 दिवसात येऊ आम्ही. पण मी काय म्हणतो माहिती आहे का, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही हे मशीन वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहे पाणी पिण्यासाठी, आपण म्हणतो शुद्ध पाणी असं वगैरे, म्हणजे वेगवेगळ्या लोकांच्या मनात असतं की शुद्ध पाणी असतं, आपण हे पाणी पितो हे खराब वगैरे असतं, किंवा आपलं बोरचं पाणी असं असं म्हणतात लोकं. त्यामुळे ही चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. आपल्याला पाणी येतं ते प्युअर मस्त पाणी राहतं, प्युअर पाणी राहतं. आम्ही कशात पाणी पितो माहिती आहे का? आम्ही सुद्धा बिल्डिंगमध्ये असतो, म्हणजे आम्ही मामांच्या खाली राहतो आणि मामांच्या वरती राहता, तर आम्ही पण कशात पाणी पितो. तर हे बघा आमचा हे प्युअर रेट, हे ओरिजिनल माठ आहे हा आमचा, याला म्हणतात पाणी, याच्यातलं पाणी पितो आम्ही. हे काय ते मशीन घ्यायचं, इतकं महागडं मशीन घ्यायचं, त्याची वॉरंटी नाही गॅरंटी, आणि असली तरी तेवढ तितके दिवस ते चालत नाही, काही नाही. एक वर्ष तरी चाललं पाहिजे होतं, ते पण नाही चाललं नाही. एक वर्षापेक्षाही कमी, आज 3च महिने झाले ते खराब झालं ते, त्याला काही अर्थ नाही ना. त्यापेक्षा मस्त हा माठ घ्या, आपला गावठी गावाकडची सवय लावून घ्यायची माठाची. याचं काय ताण नाही, तुम्ही किती थंड पाणी प्यायलं, उन्हाळ्यात प्या, हिवाळ्यात प्या, उन्हाळ्यात तर टेन्शन नाही, उन्हाळ्यात तर मस्त हे होऊन जातं, गार पाणी असतं. म्हणजे थंडीत पण गारच पाणी असतं, उन्हाळ्यात थोडं गरम असतं, थंडीत एकदम गार पाणी असतं, तर मजा येते प्यायला. त्यामुळे आपला माठच मला मस्त वाटतो. आणि आम्ही मशीन वगैरे घेतलेलं नाही आमच्या घरामध्ये, ते पण तुम्हाला दाखवून देतो.
तर इथं बघा, आम्ही त्यांचं मशीन इथंच लावलेलं होतं. तर आम्ही पण काही मशीन वगैरे घेतलं नाही, आम्ही माठातलंच पाणी पितो. आणि मी बी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही पण असे माठातलंच पाणी घ्या, पाणी प्या, मशीनचं वगैरे पाणी पिऊ नका. कारण आम्हाला तर काय माहिती नाही, कारण आम्ही काय मशीन वापरत नाही, बट तुम्ही वापरू नका. माझं असं म्हणणं आहे बरं का. बाकी तुमची जशी इच्छा. तरी कमेंट एक करून नक्की सांगा की कोणाकोणाकडे मशीन आहे प्युअरेट पाण्याचं, आणि तुमच्या वेळेला पण असा प्रॉब्लेम आला का ते पण कमेंट करून सांगा. तर आता झालं जेवायचा टाईम. सॉरी, आज थोडं वेगळे शब्द निघतोय. तर जेवायचा टाईम झाला तर 8 वाजून 30 मिनटं झालेली आहे. तर आता चला मी पण जेवतो, तुम्ही पण जेवा. आपण भेटूया आता जेवण झाल्यानंतर. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता टाईम होते 10 वाजून 5 मिनटं. तर आशा करतोय आजचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.